काय एकदा रेल्वे स्टेशनवर फिरत होते संध्याकाळच्या वेळेला, सायंकाळची सहाची वेळ होती. सहाच्या वेळेला बापूजी रेल्वे स्टेशनवर फिरत होते. बापूजींच्या अंगावरती पंचा होता, खाली धोती होती, धोती आणि अंग सगळं उघडं होतं बाकीचं. मग ते फिरत असताना एक रेल्वेमधून एक अधिकारी उतरला, फॉरेनचा अधिकारी, दुसऱ्या देशातला अधिकारी, हातामध्ये सुटकेस वगैरे घेऊन सुटाबुटात आलेला अधिकारी त्या रेल्वेमधून उतरला. तिथं बाजूला बापूजी फिरत होते. त्या अधिकाऱ्यानं बापूजीला आवाज दिला, गांधीजींना आवाज दिला, ए कुली इकडे ये, हे माझं बॅग घे, सुटकेस घे आणि घेऊन चल. कोणाला म्हणाला तो? बापूजीला, गांधीजीला म्हणाला. त्यावेळेस गांधीजी पटकन त्या माणसाच्या जवळ आले, त्या अधिकाऱ्याचं सुटकेस हातात घेतलं, त्याची बॅग डोक्यावर घेतले आणि चालायला लागले. राष्ट्रपिता महात्मा गांधी. जर असं आपणाला कोणी म्हटलं तर रेल्वे स्टेशनवर गेल्यावर आपला पारा किती चढतोय, है का नाही? तर बापूजींनी कसलाही संकोच बाळगला नाही, त्यांना कसलाच राग आला नाही. त्यांनी सुटकेस हातात घेतलं, बॅग डोक्यावर ठेवली आणि त्या अधिकाऱ्याच्या सोबत चालायला लागले. तो अधिकारी म्हणाला की मला महात्मा गांधीजींच्या घरी जायचंय, ही माझी बॅग घे, सुटकेस घे आणि महात्मा गांधीजीच्या आश्रमात घेऊन चल. तो कोणाला म्हणाला? महात्मा गांधीजीलाच म्हणाला. महात्मा गांधीजींनी डोक्यावर बॅग घेतली, सुटकेस घेतला आणि चालायला लागले. कोणत्या आश्रमाकडं? आश्रमाचं नाव बरोबर, साबरमती आश्रमाकडे जायला लागले. तो जायला लागले. अधिकारी मात्र हात खाली करून उभं टाय टाईट मध्ये सूट बूट घातलेला अधिकारी तार तार चालायला लागलाय. बापूजीच्या डोक्यावर ओझं दिलाय, हातामध्ये सुटकेसचं ओझं आहे. बापूजी तसेच गंभीरपणे तो लोड सहन करत करत, ओझं सहन करत करत निघाले. असंच एक दोन किलोमीटर गेल्याच्या नंतर बापूजींचा आश्रम आलं. त्या आश्रमापर्यंत गेल्यानंतर बापूजी घामाघूम झाले होते. बापूजींनी आपल्या डोक्यावरचं ओझं खाली उतरवलं, सुटकेस खाली ठेवलं, आपल्या झोपडीचं दार उघडलं आणि ती बॅग तिथं ठेवली बाजूला. त्यावेळेस तो अधिकारी ओरडला, अरे मला तू कुठं आणलास इथं? मला महात्मा गांधीजीच्या घरी घेऊन जायचं आहे, आश्रमात घेऊन जायचं आहे. तो म्हणाला बापूजीला, बापूजी म्हणाले, साहेब, ज्या महात्मा गांधीजींच्या आश्रमात तुम्ही जाणार आहात, ज्या महात्मा गांधींना तुम्ही भेटणार आहात, ते महात्मा गांधीजी दुसरे तिसरे कोणी नसून तुम्हाला हवे असलेले महात्मा गांधी म्हणजे मीच आहे.
मीच आहे. त्यावेळेस त्या अधिकाऱ्याच्या डोळ्यातून पाणी खाली गळायला लागलं. तो अधिकारी जोर जोरात ओरडायला लागला, रडायला लागला. त्याला ते सहन झालं नाही. त्यानं बापूजींचे पाय धरले. तो नतमस्तक झाला, लोटांगण घालू लागला. बापूजी, मला माफ करा, मी तुम्हाला ओळखलं नव्हतं, मला माहित नव्हतं, माझा गैरसमज झाला, मला माफ करा, माझ्याकडून खूप मोठी चूक झालेली आहे, मला माफ करा म्हणून तो रडायला लागला. बापूजींनी त्याला माफ केलं. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की किती विशाल मनाचे हे राष्ट्रपिता होते, किती विशाल मन होतं, किती सहनशीलता या महामानवामध्ये होती.